कितना उठ, कितना उठ, कितना उठ. मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहे, हे नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव हुसेन अब्दुल्ला मुकादम, राहणार दापोली, जिल्हा रत्नागिरी. गेले 3 वर्षापासून आमचा पाण्याचा बराच दुष्काळ होता. आम्ही हे यूट्यूबवरती बघितले, तर यूट्यूब बघितल्यानंतर आम्ही संपर्क केले सांगलीचे आमचे वेदसागर
वेदसागर.
बोरवेल.
बोरवेल आणि फौरन आले दापोलीमध्ये आमच्या Farhan Park मध्ये येऊन त्यांना बावडीची तपासणी केली आणि त्यांना आम्हाला खात्री सांगली की आपल्या बावडीला पाणी लागेल.
लागेल.
अशी आम्हाला त्यांनी भरवसा फुल दिला की 100% पाणी लागेल म्हणून. त्याच्यानंतर त्यांनी आल्यानंतर आज आमचा जे पाणी काही नव्हता तो आज आम्हाला पाणी त्या विहिरीमध्ये आनंदाच्या बातीने आज आम्ही सर्व खुश आहेत. काय आज आम्हाला
या अगोदर त्याच्या कशी कंडिशन होती, म्हणजे दिवसाला किती पाणी यायचा?
दिवसाला म्हणजे कायच्या हिसाबाने नव्हतं पाणी असं.
म्हणजे अर्धा फूट,
काही 3 अर्धा फूट, 1 फूट असं पाणी असायचं.
यायचा.
यायचं. ह्याच्या पुढे पाणी नव्हता काय.
नव्हता.
या भरपूर आम्हाला 3 वर्षापासून भरपूर.
रिक्वायरमेंट किती होती तुमची? म्हणजे 3 बिल्डिंग्स मिळून किती पाणी लागत होतं तुम्हाला?
3 बिल्डिंग म्हणून म्हणजे आम्हाला 28,000 लिटर पाणी लागतं.
ते पूर्ण होत नव्हतं.
ते पूर्ण पूर्ण अगोदर काही नव्हती, होत होतीच नाही बिलकुल नाही.
रिक्वायरमेंट तुमची पूर्ण होत नव्हती अगोदर.
तेव्हा आम्हाला 2 दिवसांनी 1 दिवसांनी कधी पाणी असा एक टाइम भेटायचं.
आता जे हे काम केल्यानंतर काय फरक पडला, म्हणजे आत्ताची कंडिशन काय आहे?
आत्ताची ते कंडिशन असा वाटतो की आम्हाला 2 टाइम पाणी फुल आम्हाला तिन्ही बिल्डिंगला, तिन्ही फरहान पार्कला, तिन्ही सी विंगला, ए विंग, सी विंग आणि बी विंगला फुल पाणी आम्हाला आलं.
आलं.
मला सांगा, काम चालू झाल्यानंतर मोटर जे आता दोन दोनचे तुमचे पंप आहेत विहिरीतले, ते कसे चालायला लागले? म्हणजे आता सुरुवातीला तर काहीच नव्हता फरक अजिबात तुमच्या काम करायच्या अगोदर.
बरोबर.
आत्ता जो फरक आहे म्हणजे त्यानंतर 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर, आता 5 दिवस पूर्ण झाले, त्या अखेरच्या दिवशी आणि सुरुवातीच्या काही दिवसात किती म्हणजे किती चालायला लागलं? जे पंप आहेत ते 8 तास, 6 तास, म्हणजे असे वाढत वाढत किती तास आता वाढले ते?
6-6 घंटे चालू झालं आमचं.
हां, कंटिन्यू चालायला लागले तीन मोटर
प्रत्येक ह्याला तीन तीन तिन्ही बिल्डिंग 2-2 तास, एक 2-2 तास आमचे 6 तास तिन्ही बिल्डिंगला
कंटिन्यू चालेल, कंटिन्यू
चालायला लागले.
चालायला लागले. काय आता आमची पोझिशन म्हणजे फार चांगली
आहे.
हां हां.
आहे. काय
आता काम केल्यानंतर आता बराच फरक पडलेला आहे विहिरीला. आणि आता काय रोज सकाळी जर आपण बघितलं, आत्ता म्हणजे 12 तासात जवळजवळ 8 फूट पाणी येतं विहिरीमध्ये आणि 3 पंप कंटिन्यू चालू असतात. आणि पहिले काहीच चालत नव्हतं, आत्ता ते म्हणजे 5 दिवस म्हणजे 5 होलला चांगलं पाणी लागलं आहे आणि त्याच्यामुळे पंप जे कंटिन्यू चालू असतात
चालू आता जे कंटिन्यू चालू चालू असतात.
चालू असतात. हां
काय माहिती आहे, आता पाण्याचा बराच आम्हाला फायदा झालेला आहे.
हां हां.
काय म्हणजे त्याचा आम्हाला लाभ भेटलेला आहे आपल्या ह्याच्याकडून.
Sagar बोरवेल्स.
हे सगळं बोरकडून बराच आम्हाला फायदा भेटला आहे.
Sagar borewell
सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला?
सर्व्हिस चांगली वाटली, सर्व्हिस दिली,
काय त्रास दिला?
तर
काही त्रास नाही, काही नाही.
हां
काम.
बलकी सर्व तुम्ही काम करून बोलण्याप्रमाणे सर्व आमच्या हे तुम्ही सर्व आम्हाला आनंदाची खुशी दिली तुम्हाला.
हां हां. अच्छा, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.